राज्यात सध्या थंडीचा कडाका चांगलाच जाणवतोय, तर काही भागात सकाळी धुक्याची चादरही पाहायला मिळतेय. आता पुढील दोन आठवड्यांमध्ये राज्यात थंडी कशी राहू शकते याची काळजी शेतकऱ्यांना आहे, कारण रब्बी पिकांसाठी थंडी पोषक असते. मग पुढील दोन आठवड्यांमध्ये थंडी कशी राहू शकते, तापमानात कसे बदल होऊ शकतात, या सर्व प्रश्नांची उत्तरं हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी दिली आहेत. राज्यात एक फेब्रुवारीपर्यंत मुंबईसह कोकणात सरासरी इतकी तर उर्वरित महाराष्ट्रात सरासरीपेक्षा अधिक थंडी जाणवेल असं माणिकराव खुळे यांनी सांगितलं. कोकणात पहाटेचं आणि दुपारचं किमान तापमान चौदा अंश तर दुपारचं कमाल तापमान तीस अंश दरम्यान राहू शकतं. खानदेश, नाशिक, नगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, बुलडाणा, अकोला, अमरावती, वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया या चौदा जिल्ह्यांमध्ये पहाटेचं किमान तापमान आठ ते दहा अंश म्हणजेच सध्याच्या तापमानापेक्षा एक किंवा दोन अंशानं कमी राहू शकतं, तर दुपारचं कमाल तापमान सव्वीस अंश म्हणजेच आतापेक्षा दोन अंशानं कमी राहू शकतं. तर राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये पहाटेचं किमान तापमान बारा ते चौदा अंश तर दुपारचं कमाल तापमान तीस अंशाच्या दरम्यान राहू शकतं, असाही अंदाज खुळे यांनी व्यक्त केला. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात थंडीविषयी बोलताना श्री खुळे म्हणाले की नाशिक जिल्हा वगळता उर्वरित महाराष्ट्रात पहाटेचं किमान तापमान सरासरी चौदा अंशाच्या आसपास राहू शकतं, त्यामुळे नेहमीसारखी थंडी जाणवेल. नाशिक जिल्ह्यात मात्र पहाटेचं किमान तापमान सरासरी तापमानापेक्षा एक ते दीड अंशानं अधिक राहू शकतं, त्यामुळे नेहमीपेक्षा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात काहीशी कमी थंडी नाशिक जिल्ह्यात अनुभवायला मिळेल. सध्या काही भागात धुकं पडतंय याची कारणं सांगताना श्री खुळे म्हणतात की मध्य प्रदेशालगत खानदेशातील शिरपूर, शहादा, चोपडा, यावल, रावेर तालुक्याच्या तुरळक भागात सध्या अधूनमधून सकाळच्या वेळी जाणवणारं काहीसं धुकं काही दिवस टिकून राहण्याची शक्यता जाणवतीये. हे पडणारं धुकं जमिनीलगत दीड किलोमीटर पर्यंतचा शांत वारा तसंच तेथील समुद्रसपाटीपासूनची कमी उंचीची भौगोलिक रचना, सध्याच्या वातावरणीय घडामोडी तसंच पहाटेच्या किमान तापमानाबरोबर दिवसाच्या कमाल तापमानाचाही सरासरीपेक्षा घसरलेला पारा यामुळेच धुकं पडतंय. हा होता हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी Agrowonला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.